नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यासाठी पुन्हा एकदा हवामान खात्याने दिली महत्त्वाची सूचना. समुद्रामध्ये निर्माण होणाऱ्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे तयार होणाऱ्या अतिशय वेगवान वारे हे पुढील काही तासामध्ये चक्रीवादळाचे रूप धारण करून महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडत आहे. मागील महिन्यामध्ये पावसाने अक्षरशः तुफान बॅटिंग केली होती. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. नदीकाठच्या गावांना अक्षरशः पुराचा फटका बसला होता. शेतातील पीक असतील, जनावरे असतील, तसेच मातीची घरे असतील, यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, हे आपण पाहिलेच आहे. तसेच देशामध्ये आणखी एक राज्य जे पावसामुळे अक्षरशः घाईला आलेले आहे, ते राज्य म्हणजे पंजाब. पंजाबमधील बऱ्याचशा नदीकाठचे गाव असतील, यांना मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बसलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये अशीच परिस्थिती बघायला आपल्याला मिळते. मागील काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातलेला असताना सांगली, कोल्हापूर, जालना, नांदेड, कोकण किनारपट्टी यामधील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण अशा बऱ्याच जिल्ह्यांना अक्षरशः पावसाने धुवून काढलेले आहे, आपल्याला पाहायला मिळालेले आहे. यामध्ये बऱ्याच नदी नाल्यांना पूर आलेला देखील आपण पाहिलेले आहे. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस हा कुठेतरी शांत होताना दिसत होता. पुन्हा एकदा हवामान खात्याने 11 सप्टेंबरला नवीन माहिती प्रसारित केली आहे. यामध्ये त्यांनी असे सांगितले आहे की पुढील एक आठवडा हा महाराष्ट्रासाठी धोकादायक असणार आहे. यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांना पावसाचा तडाखा बसणार आहे. आता पुन्हा एकदा हवामान खात्याने महाराष्ट्रासाठी चक्रीवादळाचा धोका असल्याचे सांगितले आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये पुढील काही तासामध्ये चक्रीवादळ येऊन धडकणार असल्याचे हवामान खात्याने सांगितले आहे. म्हणून या 10 जिल्ह्यांसाठी जर नागरिक तुमच्यामध्ये असतील तर पुढील काही तास तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. विनाकारण कोणीही घराच्या बाहेर पडू नये. ज्या नागरिकांचे पत्र्याचे, मातीचे किंवा नदीकाठी घर असेल तर त्यांनी विशेषतः जास्त करून काळजी घ्यायची आहे. हवामान खात्याने सरळ सरळ सांगितले आहे की अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे अतिशय वेगवान वारे वाहू लागले आहे. हे वारे चक्रीवादळाचे रूप घेऊन मुंबई, गोवा मार्गाने महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांमध्ये येऊन धडकणार आहे. म्हणून या 10 जिल्ह्यांमधील नागरिकांनी अतिशय काळजी घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्ही पण या 10 जिल्ह्यांमध्ये रहिवासी असाल तर तुम्ही स्वतःची व तुमच्या परिवाराची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. विनाकारण कोणीही घराच्या बाहेर पडू नये. सध्या शांत असणारा पाऊस हा पुन्हा सक्रिय झालेला आहे, म्हणून ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना दिसत आहे. पुढील काही तास हे अतिशय महत्त्वाचे असल्याने हवामान खात्याने सांगितले आहे. म्हणून तुम्ही जर या 10 जिल्ह्यांमध्ये असाल तर तुम्ही विशेष करून काळजी घेणे गरजेचे आहे. पुढे व्हिडिओमध्ये आपण ते 10 जिल्हे कोणते आहेत ते पाहणारच आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हवामान खात्याने राज्यातील शेतकऱ्यांना देखील महत्त्वाच्या काही सूचना दिलेल्या आहेत. राज्यामध्ये पाऊस हा पडत आहे. पावसाचा अंदाज हवामान खात्याव्यतिरिक्त कोणीही लावू शकत नाही. त्यामुळे हवामान खात्याने दिलेल्या ज्या काही सूचना आहेत त्या तंतोतंत पाळणे खूप गरजेचे आहे. म्हणून राज्यातील अतिसंवेदनशील जे पावसासाठी पोषक जे जिल्हे आहेत त्यांनी विशेष काळजी घेणे खूप गरजेचे आहे. कारण पुढील काही तासामध्ये चक्रीवादळ हे ह्या जिल्ह्यांमध्ये येऊन धडकण्याची दाट शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. हवामान खात्याने महाराष्ट्र तसेच गोवा या दोन राज्यांसाठी विशेष काळजी घेण्यासाठी सांगितले आहे. कारण अरबी समुद्रामध्ये जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे त्यामध्ये जे वारे तयार झालेले आहे ते चक्रीवादळाचे रूप घेऊन महाराष्ट्र व गोवामध्ये येऊन धडकणार आहे. महाराष्ट्रामधील ते कोणते 10 जिल्हे आहेत ज्यामध्ये चक्रीवादळाचा पुढील काही तासामध्ये धोका असणार आहे ते आता आपण पाहूयात. तर सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमध्ये मोठ्या प्रमाणात मासेमारी केली जाते, म्हणून हवामान खात्याने मासेमारी करणाऱ्यांसाठी विशेष सूचना दिलेल्या आहेत. पुढील काही तासामध्ये चक्रीवादळ येण्याची शक्यता असल्यामुळे मासेमारी करू नयेत. तसेच मासेमारी जर करत असाल तर काळजीपूर्वक हवामान खात्याचा अंदाज घेऊन करण्याच्या सूचना हवामान खात्याने दिल्या आहेत. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे रत्नागिरी तसेच रायगड. कोकण किनारपट्टीवरील जे काही जिल्हे आहेत त्यांच्यासाठी हवामान खात्याने विशेष काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मित्रांनो, कोकण किनारपट्टीवरील तसेच समुद्र किनाऱ्यावरील जे लगतचे जिल्हे आहेत त्यांनी विशेषतः काळजी घेणे गरजेचे आहे. कारण पुढील काही तास हे अतिशय काळजी घेण्याची गरज आहे. कारण पुढील काही तासामध्ये मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ हे त्यांच्या जिल्ह्याला येऊन धडकणार आहे. तुम्ही कोणत्याही जिल्ह्याला असाल तरी सध्या पावसाचे वातावरण खराब असल्यामुळे काळजी घेणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्वांनी काळजी घ्यायची आहे. तसेच विनाकारण कोणीही घराच्या बाहेर पडू नये ही काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या मराठी स्टॉप चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.